उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. ध्यानीमनी नसताना जय जयकार झाला देवीचा. आज मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहे. आज सगळ्यांनी पूजा मांडणी करावी. आज कोणती सेवा करायची त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आज मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे. धन, संपत्ती, आयु, आरोग्य, ऐश्वर्य त्या पूजेने सगळं भेटतं. आपल्याला सकाळी पूजा मांडणी करायला नाही जमलं तर तुम्ही रात्री पण पूजा मांडणी करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही, करू शकता. रात्री पण पूजा मांडणी करा. आजच्या गुरुवारचं महत्व काय आहे? पूजा मांडणी करायची. चार गुरुवार आहे, पाच गुरुवार नाही, यावेळी चारच गुरुवार आहे. साधी सोपी पूजा मांडणी करायची. पूजा मांडणी झाल्यानंतर सवाष्णी असेल त्यांना सवाष्णीला घरी बोलवा, त्यांचं पाद्यपूजन करा. आज पाद्यपूजन करायला खूप मान आहे. देवीच्या रूपात सवाष्णी तुमच्या घरी येणार आहे, म्हणून सगळ्या ज्या सवाष्णी आहेत त्यांचं पाद्यपूजन करा. त्यांना गंधाक्षता फुल लावा, काही फळं असेल, केळं असेल ते तुम्ही त्यांना द्या. परत आज तुम्ही कुंकुमार्चन करायचं. आपल्या प्रत्येकाच्या देवीच्या टाक प्रत्येकाकडे आहे, मूर्ती असेल, टाका असेल, त्याच्यावर कुंकुमार्चन आज प्रत्येकाने करावं. आज दिवसभर सगळ्यांचा उपवास असतो, त्याच्यामुळे आज निंदा नालस्ती करू नका. आज काय करायचं, देवीचा टाका असेल त्याच्यावर एकशे आठ वेळा देवीचे नावं घ्या. देवीचे एकशे आठ नावं असेल, श्री सुक्त असेल, पुरुष सुक्त असेल, कुंकुमार्चन आज प्रत्येकाने करावं. प्रत्येक गुरुवारी तरी कुंकुमार्चन आज करावं. कुंकुमार्चन झाल्यानंतर देवीचे एकशे आठ नावं घ्या. त्याच्यासोबत आपण देवीची सेवा करताना देवी देवीची सेवा करताना दुर्गा सप्तशतीचा पाठ आज पूर्ण वाचा. दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल तो पूर्ण वाचा आज. एक ते तेरा अध्याय आहे, तर बसून दुर्गा सप्तशती वाचा. लक्ष्मी अष्टक, महालक्ष्मी अष्टक असेल, श्री सुक्त असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल आणि देवीची कथा ती पूर्ण वाचायची. देवीची कथा आहे ती आज पूर्ण वाचा. ह्या साध्या ज्या गोष्टी आहेत त्या आज पूर्ण आपण करायला पाहिजे. आज सवाष्णी सारख्या सगळ्यांनी हातामध्ये काचेच्या बांगड्या असेल, परत डोक्यावर पदर असेल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ते करायचं. आपण ही पूजा घरामध्ये सुख, शांती, समाधान याच्यासाठी आपण ही पूजा करत असतो. लक्षात ठेवा, दिखाऊ दिखाऊसाठी आपण ही पूजा करत नाही. लक्ष्मी कोणाकडे येत असते? जे प्रामाणिक आहे, जे शांत आहे, जे शिस्तप्रिय आहे त्यांच्याच घरी लक्ष्मी येत असते. आपला उंबरठा आहे तो उंबरठा पण स्वच्छ करून घ्यायचा, हळदीने उंबरठा स्वच्छ साफ करायचा. जिथं पूजा मांडणी करायची तिथं गोमित्र सगळीकडे शिंपडा.
छानपैकी गोमूत्र शिंपडून घ्यायचं. आज प्रत्येकाने साडी घालावी. ड्रेसवर याच्यावर पूजा करू नका, गाऊनवर ड्रेसवर पूजा करू नका. हातामध्ये बांगड्या असेल, साडी असेल, कुंकू असेल, हळद असेल करायचं. आज सवाष्णीचं पूजनाचा खूप मान आहे, खूप मान आहे. आज दिवसभरामध्ये कुंकुमार्चन, दुर्गा सप्तशती, सिद्धकुंजिका स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, दिवसभर उपास करावा. फराळाचं कोणाला जमलं नाही उपास, फराळाचं करावं. फराळाचं केल्यानंतर काय करायचं, फराळाचं करायचं. फराळाचं केल्यानंतर आपण कोणाला नाही करायचं असेल करू नका, तुमच्या इच्छानुसार फळं खा, पण सेवा करा. दुर्गा सप्तशती एक ते तेरा अध्याय वाचा, बाकी काही दुसरं काही वाचायची गरज नाही. एक ते तेरा अध्याय वाचा. आज देवीची सेवा जास्त करा. व्यंकटेश स्तोत्र, जसं देवी सोबत व्यंकटेश स्तोत्र पण आज जास्त वा वाचावं. अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचावं. लक्ष्मी महालक्ष्मी अष्टक असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल ते वाचा. सेवेमध्ये आपला वेळ घालवा. महालक्ष्मींचा मंत्र असेल तो घ्या. परत संध्याकाळी काय काय करायचं, संध्याकाळी वरण भात भाजी पोळी नैवेद्य करायचा सगळा. वरण भात भाजी पोळी सगळा नैवेद्य करा. देवी आईला शिरा करावा. रात्री आरती करायची. आरती करताना गणपती बाप्पाची आरती घ्या, देवीची आरती घ्या, बालाजी महाराजांची आरती घ्या. आणि आरती झाल्यानंतर आपण नैवेद्य असेल वरण भात भाजी पोळी तो नैवेद्य दाखवायचा आणि तो उपास असेल तो आपला उपास सोडावा, उपास सोडावा. आज संध्याकाळच्या वेळेस उपास सोडावा. संध्याकाळच्या वेळेस पण तुम्ही काय करू शकता, संध्याकाळच्या वेळेस पण तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, व्यंकटेश स्तोत्र, ही जी देवीची एकशे आठ नावं असेल, हवन जमलं तुम्हाला तर हवन घ्या, हवन पण चालतं. हवन पण तुम्ही देवीचे एकशे आठ नावं घ्या, सिद्धकुंजिका स्तोत्र घ्या. एवढी सेवा आपण आज करावी. देवी आईच्या समोर बसायचं, शांतपणे देवी आईला म्हणायचं की आता घरामध्ये जी परिस्थिती आहे तशी सुख शांती समाधान आम्हाला लाभू दे. देवीची कथा वाचा, देवी महात्मा वाचा, देवीची पूर्ण कथा वाचून त्यातून काही बोध घ्या. आपण हे गुरुवार करत असतो तर हे दाखवण्यासाठी गुरुवार करत नाही, लक्षात ठेवा. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारला खूप महत्व आहे, पण दिखाव्यासाठी करू नका. आज केलं आपण हे पूजा मांडण्याची पूजा कधी उचलायची उद्या, तर उद्या पूजा उचलताना आपण जे फोटो असेल तो फोटो उचलून घ्यायचा. कलश असेल तर कलशातलं जे पाणी काय करायचं, ते पाणी कलशातलं घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पाणी घ्या, उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पाणी घ्या, कलशातलं पाणी घरी सगळीकडे शिंपडा. तांदूळ तांदळामध्ये टाका, फुलं असेल ते फुलं वास घेऊन विसर्जन करा.
आणि तांदळातलं पाणी तांदूळ असेल ते तांदूळमध्ये टाकून ते खाण्यामध्ये घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. मग पूजा आपल्याला विसर्जन नाही करायची, कारण का अजून पुढच्या गुरुवारी करायचं आहे आपल्याला, म्हणून साहित्य नवीन फ्रेश साहित्य घ्या, तेच तेच साहित्य नाही घेऊ. विड्याचे पानं आपण खाण्यामध्ये घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. नवीन आणायचे पानं, विड्याचे पानं खाण्यामध्ये घ्या. बाकी पूजा मांडणी जी असेल ती पूजा मांडणी उद्या सकाळी उचलायची, लक्षात ठेवा. उद्या सकाळी सगळं उचलून घ्यायचं, त्याला गंधाक्षर फुलवायचं, पूजा सगळी उद्या उचलून घ्यायची आणि पुढच्या गुरुवारी नवीन पूजा मांडायची. नवीन नारळ काय करायचं, नारळ एकच, नारळ फोडायचं नाही, देवीचं नारळ येते, चार गुरुवार नारळ तसंच ठेवायचं, नारळ फोडायचं नाही, नारळ तसंच ठेवायचं. प्रत्येक वेळा नारळ आपण नवीन नारळ नाही आणायचं, तेच नारळ वापरायचं. आणि अशा पद्धतीने पूजा आहे ती पूजा मांडणी करावी. पूजा उद्या उचलून घ्यायची, उद्या उचलून उचलताना पण सगळी जशी पूजा मांडली तशी पूजा काढायची आणि गंधाक्षर फुलवायचं, बस. अशा पद्धतीने आपण साधी सोपी मार्गशीर्ष महिन्याची पूजा मांडावी. आणि मांडल्यानंतर त्याची उत्तर पूजा पण आहे. उत्तर पूजा नाही म्हणता येणार त्याला, कारण की आपले अजून तीन गुरुवार बाकी आहे. फक्त गंधाक्षर फुलवा, दर्शन घ्या, देवी आईला म्हणा आमच्याकडून निर्विघ्नपणे प्रत्येक गुरुवारी आमच्याकडून सेवा करून घ्या. प्रत्येक गुरुवारी दुर्गा सप्तशती असेल, प्रत्येक गुरुवारी नवार्ण मंत्र, दुर्गा सप्तशती, कुंकुमार्चन आमच्याकडून करून घ्या, असं देवी आईला विनंती करायची. जिथं पूजा मांडणार आहात तिथं आपल्या देवीचा टाका असेल तो ठेवू शकता, त्याच्यावर कुंकुमार्चन तुम्ही घेऊ ठेवू शकता. लक्षात ठेवा, कुंकुमार्चन तुम्ही करू शकता त्या देवीच्या टाकावर, काही प्रॉब्लेम नाही. आज दिवसभरामध्ये शांत राहावं, आज जास्तीत जास्त नवार्ण मंत्राचा जप करावा, देवीचा जप करावा आणि देवी आईला विनंती करायची की असंच अखंड सौभाग्य मला राहू दे, असं प्रत्येक सेवेकरी ताईंनी म्हणावं. अजून काय पाहिजे हो? अखंड सौभाग्य मला राहू दे म्हणजे त्याच्यामध्ये सगळं आलं, सुख, शांती, समाधान, आयु, आरोग्य, ऐश्वर्य सगळं त्याच्यामध्ये येऊन जातं. म्हणून अशा पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यामध्ये आज अशा पद्धतीने प्रत्येकाने सेवा करावी. साधी सोपी पूजा मांडणी करू शकता. जे ड्युटीला जाणार आहे कशा आहे त्यांनी रात्री पण पूजा मांडणी करू शकता. रात्री पण सवाष्णीला सवाष्णीचं पाद्यपूजन करा, रात्री पण सवाष्णीला केळं असेल, फळं असेल ते तुम्ही देऊ शकता. रात्री पण तुम्ही आल्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्र वाचा, वरण भात नैवेद्य पूजा मांडणी केल्यानंतर लगेच तुम्ही नैवेद्य आरती करू शकता रात्री पण, काही प्रॉब्लेम नाही. मन शांत ठेवणं महत्वाचे. आज जास्त जास्त नामस्मरण करा, स्वामी चरित्र वाचावं, गुरुचरित्र, स्वामी चरित्र वाचावं जेवढं जमेल तेवढं, आणि छानपैकी सेवा आहे ती करावी. मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारला खूप महत्व आहे, खूप महत्व आहे. मनापासून सेवा केली तर देवी आई आपल्याला सगळं देत असते. अजून काय पाहिजे? सगळं दिलं देवी आईने आपल्याला. मनापासून सेवा करावी. झालेली सेवा मी देवी आई चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.